माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हरत नसतो. श्री स्वामी समर्थ. नेहमीप्रमाणेच तुमचं आपल्या या vishwas ani adyatma या चॅनलवरती अगदी मनापासून स्वामीमय असं स्वागत आहे. स्वामी भक्त होत आहे दादांनो, आपण अनेक मंत्र, स्तोत्र, अनेक पारायणं करत असतो, जसे की गुरुचरित्र पारायण, संक्षिप्त गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र किंवा अनेक स्तोत्र आपण रोज वाचत असतो. तर या प्रत्येकामागे काही ना काही फलश्रुती नक्कीच असते आणि बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलाच असेल की फलश्रुती नक्की काय असते. तर आज मी या व्हिडिओतून तुम्हाला फलश्रुती म्हणजे काय, याचा नेमका अर्थ काय हे तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. एखाद्या धार्मिक ग्रंथाचे, स्तोत्राचे किंवा पठणाचे फळ आपल्याला काय मिळणार आहे याचे श्रवण करणे म्हणजेच फलश्रुती आहे. थोडक्यात एखादे कार्य केल्याने मिळणाऱ्या फायद्याचे किंवा परिणामाचे केलेले वर्णन म्हणजे फलश्रुती होय, जे आपल्याला ते कार्य करण्यासाठी प्रोत्साहित करते. जसे की आपण एखाद्या लहान बाळाला सांगतो की तू हे हे काम कर, मग मी तुला लॉलीपॉप देईल. त्याचप्रमाणे फलश्रुती असते. फल म्हणजे फळ प्लस श्रुती म्हणजे ऐकणे, ऐकण्याचे फळ. विविध धार्मिक ग्रंथामध्ये जसे की गुरुचरित्र, स्कंदपुराण किंवा स्तोत्रांमध्ये विशिष्ट मंत्र किंवा हे पठण केल्याने मिळणारे फायदे जसे की आरोग्य, सुख, मोक्ष असं आपल्याला सांगितलं जातं. तर त्यालाच आपण फलश्रुती असं म्हणतो. तर फलश्रुतीचा नक्की उद्देश काय आहे तो आपण आता जाणून घेऊया. तर या वर्णनामुळे लोकांना ते धार्मिक कृत्य किंवा ते पारायण म्हणा, जप म्हणा, म्हणजे आपण जो काही जप करतो, पारायण करतो, ते करण्यासाठी प्रेरणा मिळते, म्हणजेच थोडक्यात प्रोत्साहन मिळते आणि त्यातून मिळणाऱ्या लाभांची आपल्याला व्याख्या करून दिलेली असते. त्यामुळे आपल्याला ते करण्यासाठी प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते आणि आपण ते सहजरित्या पूर्ण करतो. म्हणजेच आपल्या अवचेतन मनामध्ये कुठेतरी बिंबवलं जातं की यातून आपल्याला हे मिळणार आहे, म्हणून आपल्याला ते मिळणार आहे म्हणून आपण ते काम वेगाने करतो. जसे की गुरुचरित्र पारायण करतो आपण, यामध्ये देखील फलश्रुती आहे. म्हणजेच पारायण पूर्ण केल्यानंतर मिळणारे आध्यात्मिक आणि लौकिक फायदे सांगणे हेच आहे फलश्रुती. दुसरं उदाहरण द्यायचं झालं तर हे mahabharat तील फलश्रुती आपल्या श्रोत्यांना यश, संतती, सौभाग्य आणि विजय याचे फायदे सांगते. ते श्रोत्यांना पापांपासून शुद्ध करण्याचे तसेच स्वर्ग प्राप्त करून ब्रह्माशी एकरूप होण्याचे देखील वर्णन करते. म्हणजेच काय, प्रत्येक ग्रंथामध्ये फलश्रुती ही नक्कीच दडलेली असते किंवा ही सांगितलेली असते. थोडक्यात काय, फलश्रुती म्हणजे मिळणाऱ्या फळाचे एका अर्थी दिलेले विवरण.
स्वामी भक्त होते मित्रांनो, आपल्या संकटात देवाचा आपण धावा केला म्हणजे देव धावून येतो अशी आपली दृढ श्रद्धा असते. प्रत्येक स्तोत्रातील फलश्रुतीत भक्ताला तोच दिलासा दिलेला असतो. सर्वसाधारणपणे संकटाच्या वेळेस माणसाला देव आठवतो आणि मग सत्वर पावणाऱ्या देवाच्या एखाद्या स्तोत्राकडे आपण धाव घेतो. म्हणजेच काय, आपण कुठेतरी ऐकलेलं असतं की याची phalshruti ही आहे, म्हणजे हे हे केल्याने आपल्याला हे हे मिळतं, म्हणून आपण ते स्तोत्र वाचतो किंवा तो मंत्र म्हणतो किंवा आपण एखाद्या गोष्टीचे, एखाद्या ग्रंथाचे पारायण करतो. तर अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला फलश्रुतीचा अर्थ काय असतो हे सांगण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओतून केला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्राची phalshruti, त्याचप्रमाणे श्री सुक्ताची phalshruti जाणून घेणार आहोत. अर्थ काय आहे हे आपण त्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूयाच सुंदर गोड अशा माहितीसोबत किंवा एखाद्या छान अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, आनंदात राहा, कारण हे जीवन सुंदर आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.